राजे शिवछत्रपती. त्यामुळे आजचा हा सण आहे आपल्या कर्तृत्वाचा, हा सण आहे आपल्या नेतृत्वाचा, हा सण आहे आपल्या मातृत्वाचा, हा सण आहे आपल्या स्वाभिमानाने जपलेल्या मराठी मातीचा. हाच होता तो सोन्याचा दिवस. जन्माला आला होता स्वराज्याचा वारस, स्वराज्याचा वारस. साडेचारशे वर्षानंतर तमाम मराठी मावळा तळ हातावर आपली गर्दन घेऊन ठामपणे उभा राहिला आणि अशातच हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा दौडू लागली. म्हणतात ना, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राचा उद्धार करी. ह्या जिजाऊनं बाळ शिवबाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञान अमृत पाजलं आणि ह्याच राजानं अठरा पगड जातीचा मावळा एकत्र केला व रायरेश्वराच्या मंदिरी स्वराज्याची शपथ घेतली. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा दौडू लागली. पहिला किल्ला तोरणा जिंकून स्वराज्याला तोरणाचं तोरण बांधलं व स्वराज्याची ही घडी बसवली. ह्या बाबतीत मला एक प्रसंग सांगावासा वाटेल, तो म्हणजे आग्रा. ह्या बाबतीत मला एक प्रसंग सांगावासा वाटेल, तो म्हणजे आग्रा भेटीचा. आलमगीर औरंगजेबाने त्याच्या जन्मदिनाचं निमंत्रण हे शिवछत्रपती शिवाजी महाराजांना दिलं होतं. त्यावेळेला औरंगजेबाला वाटलेलं शिवाजी आणि तोही माझ्या दरबारात कसला येतोय, पर नहीं, वो आया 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 शेर हिंद शिवा आया, साथ अपना छावा लाया. इंशाअल्लाह नूर देख, भगवे का सूर देख, दिल्ली के तख्त को चुरती हुई नजर देख, सुरमे को भरती हुई वो चार धर देख, देखा के फाड़ देख, देखा हुए झाड़ देख, बादशाह के रास्ते पर का सबसे बड़ा पहाड़ देख. आणि ह्याच औरंगजेबाच्या कैदे नजर कैदेमधून अगदी चुटकीस अशी मिठाईच्या पेटाऱ्यातून आपले शिवाजी महाराज सुटून गेले होते. तेव्हाच औरंगजेबाला कळलं होतं की हे मराठ्यांना आपल्या हाती डांबून ठेवणं आपल्या बस की बात नाही. कारण औरंगजेब म्हणालाच होता, मेरा बाप मेरा मेरा बाप मेरा बेटा मेरे से नहीं छूटा, लेकिन ये पहाड़ से निकला हुआ चूहा मेरे हाथ से छूट गया. आणि त्याच्याचसाठी ह्याच गोष्टीचा परिणाम म्हणून जेव्हा शिवछत्रपती संभाजी महाराज त्याच्या कैदेत सापडले, आलमगीर बादशाने जेव्हा संभाजी महाराजांना कैद केलं तेव्हा त्यांना जरासाही विलंब न करता अतिशय घृणास्पद पद्धतीने आणि अतिशय अनम अमानुषपणे त्यांची हत्या केली. पहिले डोळे काढले, मग जीभ काढली, अंगाच्या कातड्या काढल्या, शरीरावरचा एक एक अवयव नष्टाभूत केला आणि त्या नदीच्या पात्रात सोडून दिला. परंतु हे सगळं कितीही खरं असलं तरी देखील आपल्या धर्मासाठी, स्वतःच्या मातीसाठी, स्वराज्यासाठी खंबीर राहिलेले आपले हे दोन राजे ह्यांच्या आपण नेहमीच ऋणात राहू. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन, सोडावा धर्म की सोडावा प्राण असा प्रश्न कधी न पडावा. सोडावा धर्म की सोडावा प्राण असा प्रश्न कधी न पडावा. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि शिवछत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान सदैव ध्यानी ठेवावा, सदैव ध्यानी ठेवावा. धन्यवाद.